नमस्कार, मी सुनिता नकाते. माझ्यातली मी आयोजित काव्यस्पर्धेमध्ये मी आज सहभागी होत आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि या काव्यस्पर्धेचा जो विषय आहे तो म्हणजे पाऊस आठवणींचा. आणि खरं तर प्रत्येकाजवळ पावसाच्या काही ना काही आठवणी या नक्कीच असतात. तर माझी ही स्वलिखित कविता आज मी तुमच्या समोर सादर करत आहे. पाऊस आठवणींचा. आठवते लहानपणी मला पावसाची चातकासारखी वाट पाहणं, कारण गावाची ख्यातीच कमी पावसाची. त्यामुळे आभाळ गडगडल्यावर आकाशाकडे टक लावून पाहणं, मेघांचा गडगडाट, काळे निळे आकाश, वादळी वाऱ्याचा हैदोस आणि विजांचा कडकडाट, पत्र्यावर प्लॅस्टिक, आबालवृद्धांची गडबड, कारण पाऊस कधीही करेल थयथयाट. कधीही अवचित पाऊस यायचा, कधीही अवचित पाऊस यायचा, तन मन चिंब भिजून जायचा. तो एक दिवस काही क्षण आनंदाची दिवाळी, तो एक दिवस काही क्षण आनंदाची दिवाळी, मनामनावर रोमांच फिरवून जायचा. सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला, सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला. तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊस मला सखा वाटू लागला, तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊस मला सखा वाटू लागला. जीवलगा कधी रे येशील तू असं म्हणत वाटेकडे डोळे त्याचा माझा जीव डोलू लागला, वाटेकडे डोळे त्याच्या माझा जीव डोलू लागला. त्या जलधारांचं आणखी वेगळं अप्रूप, त्या जलधारांचं आणखी वेगळं अप्रूप, केसांवरील बटांवर निथळतं पाणी, केसांवरील बटावर निथळतं पाणी, गाणी गप्पा आणि गोष्टींना येई ऊत. मित्रमैत्रिणींबरोबर गाणी गप्पा गोष्टींना येई ऊत. मन नसे थाऱ्यावर गाई प्रीत गाणी, मन नसे थाऱ्यावर गाई प्रीत गाणी. सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला, सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला. कोकणातील पावसाचं वेगळं धुवाधार रूप दिसलं, कोकणातील पावसाचं वेगळं धुवाधार रूप दिसलं. कधी शांत, कधी अवखळ, कधी बेभान तर कधी संततधार. वेड्यासारखं कोसळणं, धरणीच्या अंगाखांद्यावर खेळत सागरात जाऊन सुखावलं. किती दिवस किती वर्ष मी ते रूप न्याहाळत राहिले, किती दिवस किती वर्ष मी ते रूप न्याहाळत राहिले. दरवर्षी त्याचे नवे रूप मी त्याची चातकासारखी वाट पाहत राहिले. कधी सखा तर कधी रागावणारा पिता.
तर कधी वात्सल्य आईचे, कधी तुषार्ध प्रियकरासारखा वसुंधरेवर त्याला मी लुब्ध होताना पाहिले. सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला, सरले ते दिवस तोही काळ पुढे सरकला. वर्षामागून वर्षे गेली. असं वाटतं त्याचं काहीतरी बिनसलंय, असं वाटतं त्याचं काहीतरी बिनसलंय. रुसून हटून न सांगता एकाच ठिकाणी तो कोसळलाय. रुसून हटून न सांगता एकाच ठिकाणी तो कोसळलाय. त्याच्याशी खरं तर पुन्हा मैत्री करायला हवी, त्याच्याशी खरं तर पुन्हा मैत्री करायला हवी. जाणून घ्यायला हवे काय आहे त्याच्या मनात, जाणून घ्यायला हवे काय आहे त्याच्या मनात. संतुलन राखले जाईल का त्याच्यात आणि आमच्यात? का कधीतरी तोही दडून बसेल आभाळाच्या पोटात, का कधीतरी तोही दडून बसेल आभाळाच्या पोटात. नाहीतर आठवणींचा पाऊस फक्त आठवणीतच राहील, नाहीतर आठवणींचा पाऊस फक्त आठवणीतच राहील. नातवंडांना गोष्टीतून फक्त चित्र दाखवली जातील, नातवंडांना गोष्टीतून फक्त चित्र दाखवली जातील. असाही होता एक पाऊस, त्याच्या गोडव्याची गाणी फक्त गायली जातील. असाही होता एक पाऊस असं म्हणून त्याच्या गोडव्याची गाणी फक्त गायली जातील. तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.